व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे मित्रांनो, अति तात्काळ महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, त्या संदर्भात मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला लगेच भेटत असते. ठीक आहे, तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मुख्यमंत्री साहेबांनी काय पोलीस भरती संदर्भात माहिती दिलेली आहे तर आपण बघूया पुढे. बघा मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता मुख्यमंत्री साहेबांनी माहिती दिलेली आहे की बघा, पोलीस भरती राज्यात सायबर सुरक्षेसाठी आठशे सदोतीस कोटीचा जो निधी आहे, ठीक आहे, तो आठशे सदोतीस कोटीचा निधी सायबर सुरक्षा प्रकल्प निर्मितीसाठी नियोजित करण्यात येत असून या प्रकल्पाला राज्यातील सर्व सायबर पोलीस ठाणे जोडण्यात येणार आहे. या गुन्ह्यांची उकल करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरण्यासोबतच पोलीस दलातील मनुष्यबळ वाढवण्यासाठी बघा, पोलीस दलातील मनुष्यबळ वाढवण्यासाठी सतरा हजार शिपायांची जी पदं आहेत ती लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, इथं ही माहिती देण्यात आलेली आहे. पोलिसांच्या घर बांधणीसाठी पूर्वीप्रमाणेच बँकांमार्फत कर्ज देण्याची योजना त्यांनी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो बघा, पोलीस भरती राज्यात खूप चर्चा चालू आहे आणि लवकरात लवकर भरतीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुमची तयारी जेवढी परफेक्ट असेल मित्रांनो तेवढे तुम्ही तिथं भरतीमध्ये सिलेक्ट होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, असं नाही की भरती भरतीची वाट नका बघा मित्रांनो, तुम्ही भरती केव्हा पण येऊ शकते, अचानक केव्हा पण शासन त्यावर निर्णय घेऊ शकतं, GR येऊ शकतो. ठीक आहे, दोन चार दिवसामध्ये पण तुमची डायरेक्ट फॉर्म भरायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे तुम्ही तयारी तुमची किती परफेक्ट आहे त्यावर आहे मित्रांनो. बघा, खूप विद्यार्थी आहेत की पोलीस भरतीची वाट बघत आहेत. ठीक आहे, त्यामुळे तुमचं जे ग्राउंड आहे ग्राउंड पण चांगले मार्क्स पाहिजे आणि पेपरमध्ये पण चांगले पाहिजे, तेव्हा तुम्ही पोलीसमध्ये सिलेक्ट होऊ शकता. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.